आणि त्यावेळेस हे डिस्कशनमध्ये असं आलं की संजय दत्तच्या घरी AK-56 होती आणि त्याने कोणतरी तो हनीफ कडावाला का काही असं त्याच्याकडनं घेतली होती. आता मला एक्झॅक्टली नाव माहीत नाही. आणि त्याने मग ते ज्यावेळेस चर्चा झाली बॉम्बस्फोटाची, त्याने ते डिस्ट्रॉय करण्याचा प्रयत्न केला आणि जे स्पेअर पार्ट अर्धवट डिस्ट्रॉय झाले ते त्यांच्याकडनं इंडियन एव्हिडन्स ॲक्टप्रमाणे जप्त करण्यात आलं आहे आणि त्यामुळे त्यांना त्याच्यात शिक्षा लागलेली आहे. कारण हे हत्यारं आणणे, त्यांचा हेतू असा होता की बॉम्बस्फोट झाल्यावर दंगली होतील, त्यावेळेस मग हत्यारं वापरू आपण आणि फायरिंग करू. म्हणजे त्यावेळेस एकमेकाबद्दल एवढं म्हणजे दोन्ही समाजामध्ये एवढी तेढ निर्माण झाली होती. हे AK-56 पाठवण्याचा पाकिस्तानाचा हेतू तोच होता. हे सर्व AK-56 bullets, hand grenades हे देशद्रोही लोकांच्या हातात द्यायचे आणि एक मोठा संहार घडवून आणायचा.